मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्या आपल्या भावांनी चॅनलला सबस्क्राईब करावं. तर हा व्हिडिओ आहे मित्रांनो, आपण जेव्हा हिंजवडीच्या साईडनी वाकडकडे डांगे चौकाकडे जात असताना भूमकर चौकामधला. तर भूमकर चौकामध्ये तुम्ही जर कधी गेला असाल तर तुम्हाला माहिती असेल की बऱ्यापैकी तिथं ट्रॅफिक असतं आणि त्यातल्या त्यात पीक आवर्समध्ये तर भरपूर असतं. तर त्याचं रिझन काय आहे हे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आपण काय करतो, जेव्हा पण आपण गाडी चालवतो तर तेव्हा आपण एकदम राईट साईडला तरी दबून गाडी चालवतो, नाहीतर मग लेफ्ट साईडनी सर्वांना ओव्हरटेक करत पुढं तरी जातो. आणि मध्ये जर चालवत असाल तर मग तर दोन्ही साईडनीही तुम्हाला त्रास दिला जातो की दोन्ही साईडनीही तुमची गाडी पुश करून काढली जाते. तर तिथं गाड्यांना गाड्या टच होण्याचे चान्स भरपूर होतात. एकदम गाड्या कट टू कट चालवतात लोक. तर त्याच्यातून आपल्याला मोकळी गाडी कशी चालवायची तर याबद्दल थोडंसं सांगणार आहे, याबद्दलच या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर इथं आहेत 2 लेन चालण्यासाठी फक्त, म्हणजे 2 लेन जाण्यासाठीचे आणि 2 लेन येण्यासाठीचे, असं मिळून 4 लेन आहे. आणि जर तुम्ही ब्रिजच्या खाली गेलात तर अजून छोटा रोड तयार होतो. तर त्या सिच्युएशनमध्ये काय होतं की आपण तिथं गाड्यांच्या एकदम गाड्या जवळ घेऊन जातो आणि गाडीला गाडी टच होण्याचे चान्स वाढतात. तर या व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही मी कसं आता समोर गेल्याच्या नंतर तुम्हाला तो व्हिडिओ समजून येईल की पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मी गाडी किती आरामात आणि किती सुटसुटीत काढली आहे, की जिथं ट्रॅफिक असताना देखील माझ्या गाडीच्या जवळ गाडी नाही आहे, थोडंसं दूर दूरपर्यंत गाड्यात, आणि ते कसं पॉसिबल होतं तर ते मी दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की आता हे भाऊ आहेत, यांनी लेफ्ट साईडला राईट साईडला जागा सोडली होती. तर मी जर तिथं राईट साईडला गाडी घेऊन नसतो गेलो तर माझ्या राईट साईडनी रिक्षावाले किंवा कोणीतरी मध्ये घुसलं असतं, म्हणून मग मी तिथं गाडी थोडीशी राईटला दाबली. आणि जर गाडी बसत नसेल पुढे जाण्यासाठी तर तिथं कट टू कट बसत असेल तर तिथं थोडंसं थांबा, एका गाडीच्या पाठीमागे गेलं तर काही फरक पडणार नाही आहे. आपण अगदी आरामात गाडीच्या मागे गाडी घेऊन जाऊ शकतो आणि एक गाडी म्हणजे एवढा काही वेळ जास्त जाणार नाही आहे. पण त्याच ठिकाणी जर कट टू कट गाडी काढत असताना घासली तर मात्र तिथं नुकसान होतं आपलं. तर या ठिकाणी पाहू शकता आता इथं मी राईट साईडला जागा सोडली आहे, जेवढं की एक टू व्हीलर आरामात पुढे जाईल. आणि हे कशासाठी सोडायचं असतं मित्रांनो, जर तुम्ही पूर्ण डिवायडरला जर थांबून गाडी चालवता आणि एकदम डिवायडरच्या कडेला जर गाडी चालवताल तर तुम्हाला लेफ्ट साईडने असं पुश केलं जाईल, जे की ही वेगानारवाले भाऊ बघा आता कसे पुश करतात आणि किती जवळून गाडी काढली आहे डिझायरच्या, पहा तुम्ही. तेच आपल्या बघा दोन्ही साईडला टू व्हीलर थांबतील इतकी जागा आहे आपल्याकडे.
सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण ड्रायव्हिंग करत असताना आपण घरातूनच निघताना एक विचार केला पाहिजे की मी आपल्याच साईडनी गाडी चालवणार आहे, मी रॉंग साईडने नाही जाणार, मी दुसऱ्याच्या साईडमध्ये नाही जाणार. हां, तुम्ही कधीतरी ओव्हरटेकसाठी जाऊ शकता, पण कधी जर तुमच्या पुढे गाड्यांची रांग नसेल लागलेली तर, आणि तुमच्या समोरची गाडी जर थोडीशी स्लो चालत असेल तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही त्या गाडीला ओव्हरटेक करू शकता. आता इथं पाहू शकता, मी राईट साईडला जागा सोडतो, बऱ्यापैकी जागा सोडूनच गाडी चालवतो. राईट साईडला याच्यासाठीच जागा सोडायची मित्रांनो. आपल्या इथं तुम्ही पाहिलं असेल सर्वजण राईट साईडची लेन स्लो का होते, तर त्याचं एकमेव रिझन असं आहे की आपण डिवायडरच्या एकदम जवळून गाडी चालवतो, डिवायडरला खेटून गाडी चालवतो, तर त्या सिच्युएशनमध्ये आपण तिथं अडकले जातो आणि जो लेफ्ट साईडनी पुढं जातात लोकं ते मात्र अगदी आरामात आपल्याला पुश करून पुढं निघून जातात. तर हा अनुभव तुम्ही सर्वांनीच घेतलेला असेल. तर इथं जेवढे जण आले असतील, म्हणजे ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी ड्रायव्हिंग केलं असेल, म्हणजे या ठिकाणाहून गेले असतील गाडी चालवत, तर त्यांना इथला प्रॉब्लेम काय आहे तो समजून येऊ शकतो. आता हा रात्रीचा व्हिडिओ बनला आहे, मी एखाद्या दिवशी तुम्हाला दिवसाचा पण व्हिडिओ टाकेल या ठिकाणचा. आणि या ठिकाणी आपण ज्यावेळी दिवसा गाडी चालवतो तर तुम्हाला दिवसा अजून जास्त समजून येईल की व्हिडिओ कसा बनलेला आहे तो. आता थोडंसं अंधार असल्यामुळं थोडंसं कन्फ्युजन आहे की व्हिडिओ कसा बनला आहे ते, आणि तुम्हाला तेवढं अंतर कळत नाही आहे. तर गाड्यांच्यामध्ये बघा तुम्ही दोन्ही लेन, म्हणजे जे राईट साईडला, तर इथं बघा दोन लेन चालणाऱ्या रोड आहे हा, पण लोकांनी असं केलं आहे इथं 3-4 लेन बनवलेले आहेत. तर तसेच 4 लेन बनवल्याच्या नंतर तिथून गाड्या पास कशा होणार, आणि जर पास बी होणार असतील तर तिथं त्यांना थोडासा वेळ लागतो आणि गाड्यांना गाड्या टच होण्याचे चान्स वाढतात. तर काही ठिकाणी पाहतो मी, मला जागा असतानाही मी गाडी पुढं का घेऊन नाही गेलो. जर मी पुढं गाडी घेऊन गेलो असतो तर मी त्याच ठिकाणी असतो, पण तिथं मला मात्र बाजूचे जे आहेत त्यांच्यासोबत स्पर्धा करायला लागली असती आणि आपली गाडी त्यांच्या गाडीला टच होते की नाही हे पाहत बसायला लागलं असतं कंटिन्यू. आणि आपण काय करतो, जो लेफ्ट साईडला आहे तो बिंदास गाडी पुढं काढतो आणि आपण राईट साईडला असूनही एकदम घाबरत घाबरत गाडी चालवतो आणि त्या ठिकाणी आपली लेन पाठीमागे राहते. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हा एकमेव कारण आहे हे की आपली लेन पाठीमागच राहते आणि असे लोक पुढं निघून जातात जे लेफ्ट साईडनी गाड्या पुढं काढतात. आता या ठिकाणी पहा तुम्ही पुढं गेल्याच्या नंतर लेफ्ट साईडला एक PMT पण आहे, तर ती PMT आपल्या पुढं निघून गेली आहे, जे की लेफ्ट साईडनी पुढं आली आणि पुढं येऊन लेफ्ट साईडनी पूर्ण जेवढे पण आहेत. आता इथं कसं आहे माहिती आहे का, एक लेन पहिली, दुसरी लेन एक चालते आणि तिथं मध्ये एक डिवायडर आहे, पण याच्यातच आपण 3-3 लेन तयार करतो, 4-4 लेन तयार करतो. आणि डिवायडरच्या पलीकडे एक सर्व्हिस रोडसारखी लेन आहे छोटीशी, तर त्याच्यातून पण 2 लेन येतात आणि ज्यांना सरळ जायचं आहे ते लोकं पण त्या लेनमध्ये जातात आणि त्या ठिकाणी पूर्ण ट्रॅफिक जाम करतात. ते लेफ्टने येतात आणि राईटला गाड्या पुश करून पुढं निघून जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे हायवेचा सर्व्हिस रोड आहे तो पण टू वे इथं, तर तो त्या साईडने आल्याच्या नंतर ते पण इथं पुढं येतात आणि जे राईट लेन, राईटची जी लेन आहे ती लेन पूर्ण दाबली जाते, त्या लेनला पूर्ण पुश केलं जातं आणि त्याच्यानंतर हे या 1-2 लेन थांबतात आणि जे लेफ्ट साईडने पुढं जाणारे आहेत तर ते पुढं निघून जातात. इथं पाहिलं असेल तुम्ही, हे टेम्पोवाले आहेत, पलीकडून गाड्या आता राईट साईडला येत आहेत. आता इथं पहा किती लेन आहेत, 1 2 3 4, आपली पाचवी लेन आहे मित्रांनो. आणि समोर जात असताना फक्त 2 लेन किंवा एकच लेन मोठी गाडी असेल तर जाते आणि अशा सिच्युएशनमध्ये आपण डिवायडरच्या तिथं अडकले जातो. तर हेच एकमेव कारण आहे की राईट साईडची जी लेन आहे ती अडकली जाते. आता इथं पाहू शकता, आता मला हळूच इथं लेफ्टला पण जायचं आहे, तर अशा ठिकाणी आपली लेफ्टला आरामात जायची गरज म्हणजे आरामात जातो आपण, इथं आपल्याला पुश करायची आवश्यकता नाही पडत. आता इथं पाहू शकता मी अगदी अगदी हळूहळू मी गाडी लेफ्ट साईडला घेतोय आणि लेफ्ट साईडला घेऊन गाडी चालवतोय. बघा आता हळूहळू मी एक लेन चेंज केली आहे, कोणाला पुश करायची आवश्यकता नाही पडली मला, कोणाला हॉर्न वाजवायची आवश्यकता नाही पडली. इथं पहा मी बाहेर पण निघलोय लेफ्ट साईडला. तर इथला अनुभव कसा असेल मित्रांनो तुमचा ते सांगा. मला इथं लेफ्टला बाहेर नाही पडायचं. आता इथं दाखवतो, जे सरळ लेन गेलेत मध्ये एक डिवायडर आहे, तर तशीच सिच्युएशन पलीकडल्या साईडला पण आहे. तर तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि इथं असंच जायला लागतं की लेफ्ट साईडला येऊन पुढं, का तर इथं युटर्न घेणारे जे आहेत हायवेवरून येऊन युटर्न घेऊन हिंजवडीकडे जाणारे जे आहेत ते पुढं जाऊन त्या 2 लेन अडवतात आणि त्या 2 लेन अडवल्याच्या नंतर तिथं ट्रॅफिक बघा तुम्ही, तिथं वेळ लागलाच असेल आणि लागणारच भरपूर. तर रोडची जर माहिती असेल, रोड जर तुमचा ओळखीचा असेल किंवा म्हणजे माहिती असणारा रोड जर असेल तर त्या ठिकाणी त्या रोडवरून चालत असताना गडबड न करता, घाई न करता, फक्त तिथले जे आपण म्हणतो ना डावपेच जे असतात, म्हणजे कुठली लेन अडकणार आहे, कुठली लेन फास्ट चालणार आहे, हेच माहिती करून घ्या. आणि हे माहिती असेल तर तुमची ड्रायव्हिंग अजून सोपी होऊन जाते.
इथं पाहू शकता आपण एकदम पुढे आलेलो आहोत. आता ते टेम्पोवाले भाऊ ज्यांनी मला तिथं ओव्हरटेक केलं, तर ते भाऊ तिथंच असतील पाठीमागच आणि मी मात्र आता या ट्रॅफिकच्या बाहेर निघत आहे.
हो, वन वे जाणार नाही गाडी. वन वे हा जाणार नाही गाडी.
तर अशा प्रकारे आपण गाडी चालवली पाहिजे. आणि इथं पण पाहू शकता आता पुढं बाहेर निघत असताना जेव्हा इथं पहा, या ठिकाणी पहा आता इथं नॅरो रोड तयार होतो, म्हणजे परत जे आपण म्हणतो ना की बावऱ्यासारखा आकार तयार होतो. इथं पाठीमागे मोठा रोड आहे आणि पुढं गेल्याच्या नंतर अजून कमी, एक लेन कमी होणार आहे. ज्या की आता आपण सर्व्हिस रोड घेतलेला आहे, तो सर्व्हिस रोड आता इथं कमी होणार आहे. तर अशा ठिकाणी काय होतं हे बघा, आता हे रिक्षावाले भाऊ आहेत, जे छोटासा रस्ता, छोटीशी जागा ठेवली होती मी, जे की ओव्हरटेकसाठी आपण नाही का थोडंसं सेफ डिस्टन्ससाठी ठेवतो, तर तिथून पण त्यांनी ओव्हरटेक केला आणि पुढं आलेत. तर अशा प्रकारे कधीही गाडी नाही चालवली पाहिजे. यानं होतं काय की गाडीला गाडी टच होण्याचे चान्स वाढतात. आणि इथं पहा, हे पाठीमागलचे पण रिक्षावाले भाऊ पण इथं ते अडकतील का, तर मी दोन्ही साईडला अंतर ठेवतो, दोन्ही साईडला जागा ठेवूनच गाडी चालवतो आणि त्याच्यामुळेच मला ह्या गोष्टी पॉसिबल होतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.